नमस्कार, मी सुहास. सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळेंसोबत या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. हा कार्यक्रम उत्तरोत्तर अतिशय लोकांच्या पसंतीचा होत चाललेला आहे आणि त्या संदर्भातल्या अनेक प्रतिक्रिया या आमच्याकडे येत आहेत. काही लोक आपणहून आमच्याकडे प्रश्न पाठवत आहेत आणि त्याचं स्वागत आहे, कारण तेच प्रश्न आम्हाला खरं तर गरजेचे असतात आणि म्हणूनच हा कार्यक्रम केवळ तुमच्यासाठी, तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते विचारण्यासाठी हे व्यासपीठ आपण तयार केलेलं आहे. आपण मागच्या शुक्रवारी साधारणतः हार्मोन्स संपवलेलं होतं. हार्मोन्स काय, आपल्या शरीरामध्ये हार्मोन्सचं काय कार्य असतं, हार्मोन्स कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात हे सगळं बघितलं आणि सुरुवात आपण केली होती ती म्हणजे अत्यंत महत्त्वाच्या एका गोष्टीने आणि ती म्हणजे योगा आणि सेक्स. खरं तर योगा आणि सेक्स याचा खरं तर काय संबंध आहे, योगा हा आपल्या सेक्शुअल लाईफमध्ये कोणती भूमिका बजावत असतो, त्याचा काय उपयोग होतो, आज हे आपण सगळं समजून घेणार आहोत अर्थातच डॉक्टर विजय दहिफळ्यांकडनं. आज आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर बघितलं तर योगा हा अगदी प्राचीन भारतीय काळापासून योगाचं महत्त्व आपल्याला सांगितलं गेलं आहे, पण आपल्या सेक्शुअल लाईफमध्ये हा योगा कसं काम करतो हे आपल्याला आज बघायचं आहे. आणि डॉक्टर, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो महाराष्ट्र वनमध्ये आणि सुरुवात करतो, कारण आपल्या लोकांना खूप उत्कंठा आहे.
चालेल, नो प्रॉब्लेम.
तर मुळामध्ये मला आपण मागच्या ह्याच्यात खरं तर बघितलं होतं, पण आज आपण पुन्हा एकदा त्या गोष्टीचं हे करू की योगा आणि सेक्स याचा संबंध तुम्ही कसा जोडता आहात, कसं याच्याकडे पाहता?
बरोबर. बेसिकली सुहास, या ठिकाणी आज मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो, योगामुळे जे आपल्याला फिटनेस म्हणजे फिजिकल फिटनेस आहे, मेंटल फिटनेस आहे, ह्या दगदगीच्या जीवनामध्ये असलेलं जे आपलं स्ट्रेस फॅक्टर आहे, कसं आहे, हा ड्राईव्ह जो आहे, सेक्स ड्राईव्ह, हा कसा तयार होतो? जोपर्यंत तुमची मनात इच्छा होणार नाही की मला आता ते सुरुवात करायचं आहे, हा पहिला सिग्नल असतो.
एक्झॅक्टली. किंवा जोपर्यंत तुम्ही ताजेतवाने नाही आहात, प्रसन्न नाही आहात, आनंदी नाही आहात.
हां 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 येस, बरोबर आहे.
हां,
आणि हे तुम्हाला आता ह्या धावपळीमध्ये पटकन तुम्हाला कॉन्सन्ट्रेट व्हायचं आहे, एकाग्र व्हायचं आहे आणि ते होऊन लक्ष केंद्रित करायचं आहे.
बरोबर
मग हे जर व्हायचं असेल, ह्याला एकमेव सोल्युशन हे कुठल्या गोळी किंवा औषधाने येत नाही, ह्याला एकमेव सोल्युशन योगा आहे.
बरोबर.
आणि योगाद्वारे आपण हे सहजपणे अचीव करू शकतो. आणि त्या संदर्भात जे कन्सर्न योगा आहे त्या सेक्सशी रिलेटेड एक 9 प्रकारचे योगा आहेत, तसे भरपूर आहेत, पण जे लोअर पार्ट आणि अप्पर पार्ट म्हणजे बॉडीच्या अप्पर भागामध्ये आणि लोअर भागातले योगा जे आहेत ते आपण या ठिकाणी एक वन बाय वन पाहूया आपण.
समजून घेणार आहोत.
हां,
आपण समजून घेताना मला तो योगा मुळामध्ये कसा करायला पाहिजे हे त्याची थोडीशी मेथड पण तुम्ही समजून सांगाल आणि मग त्याचे फायदे काय होत आहेत तेही सांगाल.
मग ते बघूया.
कॅटकाव स्ट्रेच हा एक योगा आहे.
बरोबर.
या जर याच्याकडे आपण बघितलं तर तो मांजरीसारखा आपल्याला ते दिसतं तो योगा करताना.
दिसतं.
तर काय म्हणजे या योगाचं महत्व काय सांगाल?
बेसिकली मला सांगतो, आपल्या डिस्प्लेमध्ये दिसेलच लवकर. ह्यामध्ये पोझिशन घेताना कशी घ्यावी, गुडघा आणि आपला खांद्याचा भाग आपल्या जमिनीवर तळवे ठेवून आपण असतो आणि अशा कंडिशनमध्ये जेव्हा खांदा, हाताचे तळवे एका रेषेत आणि गुडघा आणि कमरेचा भाग एका रेषेत हे ठेवून आपण त्या पोझिशनमध्ये आपला पाठीचा कणा जो आहे हा कंप्लीट आतल्या बाजूला आपण बेंड करतो आणि हळूहळू छातीचा भाग दीर्घ श्वास घेत असा मानेला असा स्ट्रेच देत आपण असं वर येतो आणि तो होल्ड करायचा असतो. अशा वेळेला एक पोझिशन जी येते त्याला आपण काऊ स्टेज म्हणतो.
काऊ स्टेज म्हणतो, बरं.
त्यानंतर आपण उच्छ्वास, श्वास सोडल्यानंतर हळूहळू पाठीचा भाग हा मागं न्यायला लागतो आणि पोटाचा भाग आपण मध्ये ओढून घेतो, खोल आपण उच्छ्वास घेतो. ह्या मुवमेंटमुळे होतं काय, बेसिकली आपल्या माकड हाड जे म्हणतो आपण टेलबोन, ह्या टेलबोनला हे पूर्ण पेल्विक मसल त्यातनं ओरिजिन झालेले असतात गोल फॉर्ममध्ये आणि ह्या पेल्विक बोनच्या फ्लोअरमध्येच आपले पूर्ण रेक्टल पार्ट आहे, व्हजायनल पार्ट आहे, बल्बार पार्ट आहे, म्हणजे जे पार्ट आपल्या पूर्ण युरोजेनाटल सिस्टमचे ह्या भागात असतात. मग त्या मसल ह्या स्नायूद्वारे टाईट आणि लूज केल्या जातात. आता ह्या स्पेशल गोष्टीसाठी आपण किगल एक्झरसाईज असं म्हणतो. तर आता किगल एक्झरसाईज म्हणजे
नाही, आपण किगलवर जाण्याच्या आधी ना आझम शेख म्हणून आपल्याला फोन आहे.
चालेल.
आझमजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हा, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर्वप्रथम महाराष्ट्र वन चॅनलचं मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
आणि हा हा विषय जो सगळ्यांसमोर त्यांनी दाखवला आणि असा प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रातून भेटत.
बरोबर बरोबर
माझा प्रश्न असा आहे सर की माझं वय 32 आहे आता. तर साहेब, कठोरता येण्यासाठी कुठल्या प्रकारचा योगा आणि किती वेळ करावा?
बरोबर आहे. आता म्हणजे आपल्या topic आता आपण हेच पुढे कंटिन्यू करू, किगल्स.
म्हणजे योगाचा विषय चालू आहे म्हणून त्यांनी तो बरोबर प्रश्न किगल्स.
आता हा किगल योगा ही कठोरता येण्यासाठी कसं कामाला येतो?
मग ते किगलचं काम काय आहे आणि मुळामध्ये मला इंटरेस्ट असा आहे की किगल हे नाव कुठनं पडलं, म्हणजे हे नाव कसं आलं?
बरोबर आहे, बरोबर. आता फायदा काय सांगतो.
किंवा याचा फायदा काय? पुन्हा.
बेसिकली मी सांगेन, एक सुप्रसिद्ध गायनेकॉलॉजिस्ट अर्नॉल्ड किगल म्हणून, म्हणजे हे 1948मध्ये ह्यांनी पहिल्यांदा ही किगल प्रोसिजर जी आहे ही काय असते, ही असते. फॉर एक्झाम्पल, किगल म्हणजे काय, आपल्या मूत्रवाहिनी जी असते त्या मूत्रवाहिनीच्या बाजूला जे स्नायू असतात, बरोबर आहे, ते स्नायू आकुंचन आणि प्रसरण पावतात आणि ऑर्गॅझम नावाचा जो प्रकार म्हणतो, आपल्या सेक्स केल्यानंतर जो अतिउच्च कोटीचा जो एका ठिकाणी आनंद मिळून वीर्यस्खलन जे होत असतं, त्या मसल जे पंपिंग पावतात त्याला बल्बो कॅव्हर्नसस, बल्बोस्पॉन्जिओसस, त्या मसल समजा तुम्ही जर विचार हे ओळखायचं कसं, एक साधं उदाहरण देतो. समजा आपण युरिन करताना जेव्हा सुरू आहे आणि आपण असं समजतो की आपल्याला थांबवायचं त्याला मध्येच, ते थांबवताना, ते थांबवताना जी ॲक्शन होते, मध्येच थांबून आपण सोडलं, तर this action is a Kegel action.
बरं, मला याच्यावर पुढे यायचं आहे, पण एक विजय पाटील म्हणून आपल्याला नाशिकवरनं फोन आहे. विजयजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
विजयजी नमस्कार.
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 सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हॅलो.
बोला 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 सर, विजयजी बोला.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, मला एक असं विचारायचं आहे की तुमचा हा जो शुक्रवारी कार्यक्रम असतो त्याच्यामुळे हा कार्यक्रम खूप सुंदर आहे. आणि पण तुम्ही जे म्हणता की सेक्समुळे, योगामुळे साठी खूप चांगलं राहतं, तर याच्यामुळं दुसरा एक बेनिफिट असा मिळतो की त्याच्याने शरीर सुद्धा खूप चांगलं राहतं. याच्याने खूप मोठा मेसेज लोकांना चांगल्या प्रकारे जाऊ राहिला की ज्याच्यामुळे सुदृढ लाईफ खूप चांगली जिंदगीमध्ये होईल, असं मला तुमच्याकडनं माहिती मिळते.
हो.
बरोबर आहे.
चला, आणखी परत सांगूया, आणखी त्यांनी अप्रिशिएशन केलं.
म्हणजे त्यांनी अप्रिसिएशन केलं आणि तुम्ही आपण शो मधनं तुम्ही जे सांगता की खरंच सेक्शुअल जे लाईफ आहे
म्हणजे खरंच फार इम्पॉर्टंट आहे. हे जे म्हणतायत की फक्त हे बघा, हे एक असा असा सेपरेबल पार्ट नाही आहे, पूर्ण बॉडीच्या कोर मसल्स तो पण एक आपण पाहणार आहे. प्लँक नावाचं जो आपलं आहे ते सुद्धा त्यामध्ये आपण पाहणार आहे. तर ह्यामध्ये हे किगल काय करतं, आता आणखी एक तुम्हाला कंडिशन सांगेल.
नाही, मग या केगलमध्ये मला एक उपप्रश्न जो होता तो असा होता की कधी कधी आपण बघतो की काही स्त्रियांमध्ये लघवी करताना त्यांना म्हणजे त्यांना ते थांबवता येत नाही, येस, अशा वेळी ह्या किगलचा रोल काय होतो?
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे इनकॉन्टिनन्स होतो. हां, आता या ठिकाणी मी आता जे बोललो तर इथं खरं किगलचं काम आहे. मी तर सांगेन आपल्याकडं जवळपास जेवढ्या लोकांना म्हणजे स्त्रियांमध्ये स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स असतो, खोकला आला, शिंक आली किंवा असं वाकलं वगैरे किंवा घरकाम करताना असं लिकेज होतं युरिन, किंवा आपण बाथरूमला जाऊन पोझिशन घेईपर्यंत ते थेंब पडून जातात. हे का होतं? एक तर स्त्रीला ह्या प्रेग्नन्सी आणि ह्या सगळ्या बदलातनं जावं लागतं, हार्मोनल चेंजेसमधनं जावं लागतं आणि त्याचा जे मसल ह्या लूज होतात. मग ह्या मसल ज्या आहेत तुम्हाला जर टॉट करायचे असतील तर ही किगल एक्झरसाईज केल्यामुळं त्या युरेथ्राच्या बाजूला ज्या मसल आहेत, जे मी आता बोललो की ती ओळखायची काही लघवी चालू असताना जर बंद करण्याची ॲक्शन असते ती किगल मसलची असते.
ओके, ती केगल मसलची असते. मला केगल मसल कसा करावा, म्हणजे केगलचं हे कसं केलं पाहिजे हेही मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं. पण एक वैशाली म्हणून आपल्याला औरंगाबादमधनं फोन आहे. वैशालीजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
Hello sir.
हां, नमस्कार.
नमस्ते, बोला.
हां, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हां, मी वैशाली पाटील बोलते.
बोला बोला, तुमचा प्रश्न विचारा.
हां, तर सर, पहिलं तर मी तुमचं अभिनंदन करणार आहे.
बरं, ठीक आहे.
सरांचं, डॉक्टरांचं.
धन्यवाद, धन्यवाद.
आमच्या अँकरचं पण.
कारण हा त्यांनी हा कार्यक्रम सुरू करून खूप चांगलं केलेलं आहे.
अँकरपेक्षा डॉक्टरांकडनं आपल्याला अत्यंत उपयुक्त माहिती मिळते, त्यामुळे त्यांचं अभिनंदन आपण करूयात.
हो सर. हा, मी म्हटलं जसं की सरांनी जे कार्यक्रम चालू केला, जे लेडीज बोलू शकत नाही, मनातल्या इच्छा पूर्ण आपण म्हणजे दुसऱ्या समोर व्यक्त करू शकत नाहीत, त्या तुमच्या मार्गे हे जे म्हणजे प्रॉब्लेम आहेत ते सर्वांचा क्लिअर होत आहे. तर माझा प्रश्न असा आहे की योगा आणि सेक्स ह्याचा काही संबंध असतो का?
बरोबर आहे. ते आपला विषय जो आहे तो एकदम अनुसरून प्रश्न जात आहेत. म्हणजे आपले प्रेक्षक हे अतिशय काय म्हणता येईल नॉलेजियस आणि इन्व्हॉल्ड आहेत एकदम आपल्या प्रोग्राममध्ये.
Involved आहेत,
तर आता हे ना ह्या किगलवर आपण कंटिन्यू करू.
किगल एक्सरसाइज कसा केला जातो?
बेसिकली ही एक्सरसाइज जी आहे आपली मसल, तुम्हाला समजा सांगा, आपल्याकडे एक मी योगामध्ये मूलबंध म्हणतो पोझिशन. आता ह्या योगाला तुम्हाला माहिती आहे, ह्या योगाला आपण असं हिडन टाईप ऑफ योगा म्हणजे तुम्ही असं बसल्या जागी करू शकता. तुम्ही इव्हन ऑफिसमध्ये बसले, कारमध्ये ड्रायव्हिंग करताय किंवा कुठं मार्केटमध्ये जरी उभं राहिले, म्हणजे आतल्या आतच मूलबंध म्हणजे आतली जी मसल आहे, असं समजा की तुम्ही अशी ॲक्शन करताय की तुम्ही त्या लघवीच्या ठिकाणची जी जागा दाबताय मधल्यामध्ये असं आकुंचन पाहून, तर ती ॲक्शन जी असते त्याला आपण किगल म्हणतो आणि ती मसल त्याला टाईट करते. आणि आता जे स्ट्रेस युरिनरी कॉन्टिनन्स जर फिमेलमध्ये आहे, 70% स्त्रियांमध्ये ह्या एक्झरसाईज जर त्यांनी केल्या, इव्हन जसं आपल्या योगाचे ट्रेनर असतात ना, तसं त्या पेरिनियल बॉडीचे ट्रेनर आहे ते पेरिनियल एक्झरसाईज पेल्विक फ्लोअरचे.
बर बर
इव्हन मी सांगेन की आता हे सायंटिफिक आपला विषय आहे तर we are very open to all. तर आपल्याला पाहायचं असेल ॲक्च्युली कशी किगल कॉन्ट्रॅक्ट होते, तर आपल्या जो युरिनचा भाग आहे खाली पेरिनियम ज्याला म्हणतो, म्हणजे आपला मागचा गुदद्वाराचा भाग आणि समोरचा भाग, ह्यातला जो मधला एरिया असतो, जर तुम्ही तुमच्या हँड मिररने कधी जर पाहायचा प्रयत्न केला तर तुम्हाला असे आकुंचन आणि प्रसरणचे असे स्किनची पकरिंग आणि ओपन होताना दिसतं. आणि ती एरिया पूर्णपणे जे लूज अंग पडलेलं असतं त्याला टाईट करणे, युरिनरी इन्कॉन्टिनन्सला टाईट करणे, अशा प्रकारचे काम करते. आणि पेशंटला आपल्याला समजावून सांगायचं असेल वा हे कसं करायचं, तर दोन्ही पायाच्या मध्ये उशी आपण दाबायची आणि ती सेम उशी आपण असं जर पोटाकडे नेली तर जो ताण पडतो सेंट्रल भागामध्ये, तर त्या वेळेस समजायचं की ही किगल टाईप ऑफ एक्सरसाइज आपण करतोय आणि त्या मसलला टाईट करतोय. आणि काही जण, बरेच जण मला विचारतात आपल्याला की शीघ्रपतन हीच तर मसल आहे ती, की त्यालाही टाईट जर तुम्ही केलं, म्हणजे मनाचा कंट्रोल आणि मनाच्या कंट्रोलच्या थ्रू मसलचा कंट्रोल, ह्या दोन्ही जर तुम्ही कंबाईन केल्या ना, अहो मेडिसिन तर आहेतच, मेडिसिन एक सपोर्टिंग थेरपी आहे, पण मनातनं तुम्ही ते कंट्रोल केलं, ती सवय लावली आणि एक मनोबल तयार केलं. लोक जे बिथरलेले असतात ना त्या पोझिशनमध्ये की माझं कसं होईल काय होईल, त्या बिथरण्यामध्येच तर अर्धे जणांचं स्खलन होऊन
तुम्ही जे मनाचा कंट्रोल म्हणताय ना, त्याच्यावर मला एक प्रश्न विचारायचा आहे, पण तरी आता आपण एक ब्रेक घेऊयात, ब्रेकची वेळ आहे. इथे एक छोटासा ब्रेक घेऊयात, कुठेही जाऊ नका, पाहत राहा सुखी जीवनाचा मंत्र.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर, आपल्याला एक अनिल नांदेडवरनं फोन येतो, आधी आपण घेऊयात.
घेऊया.
अनिलजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हा सर.
हां, बोला.
बोला.
सर्वप्रथम तुम्हाला आणि डॉक्टर साहेबांना ॲडव्हान्समध्ये हॅपी होली.
ओके, तुम्हाला सुद्धा.
Happy Holi to them also.
आणि सर, मी रेग्युलरमध्ये केअर वर्ल्डवर पाहतो कार्यक्रम, Sex education and care. तर मला महाराष्ट्र वनला अशी विनंती करायची होती की हा कार्यक्रम तुम्ही रेग्युलरमध्ये करायला पाहिजे सर. आणि माझं वय बघा सर, 31 वर्ष आहे. आणि मला दोन मुली आहेत सर. तर माझं म्हणणं असं आहे की जे माझे लाईफ पार्टनर आहे की नाही सर.
काय काय?
मला दोन मुली आहेत सर.
हो हो.
आणि नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. माझा लाईफ पार्टनर काय म्हणते, पहिल्यासारखी मजा राहिली नाही, म्हणजे आता लिंगाची जर साईज वाढवायची असेल तर काय करूया सर?
ठीक आहे, ठीक आहे. बोलू बोलू आपण आता. कसं असतं, आता प्रश्न विचारताना बघा सुहास, हाच आपल्या पेशंटने आणखी मी त्यांना सांगेन, आपला प्रश्न फार क्लिअर विचारा.
बरोबर आहे.
काय असतं, सेल्फ कॉन्फिडन्स आणि आणि आपण त्यासाठी बसलेलो आहे ना.
तोच महत्वाचा आहे.
आता हे हळूहळू म्हणतात की बाबा आता डिलिव्हरी नंतर इव्हन फिमेल पण पूर्वत यायला वेळ लागतो changes. Again exercise, pelvic exercise केल्यानंतर जो साईज वाढलेली असते, डिलिव्हरीनंतर पूर्ण मसल लूज झालेले असतात आणि त्या पिरियडमध्ये हळूहळू त्या पूर्वत लवकर यायच्या असतील, हे पेल्विक एक्सरसाइज हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यातली ही आपली कॅटकाऊ स्ट्रेच आणि नंतर पुन्हा येणारे दुसरे आपण बघूच या.
तुम्ही जे मगाशी डॉक्टर म्हणत होतात की मनाचा कंट्रोल, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा म्हणजे माझ्या मनामध्ये जेव्हा सेक्स भावना निर्माण होते तेव्हा मी सेक्ससाठी तयार होतो, पण जर ती माझ्या मनात होणार नसेल तर मी तयार होण्याचं हे होत नाही. पण कधी कधी असं होतं की मला असं वाटतं की आत्ता मला सेक्स करायचा आहे, या क्षणाला काहीतरी करायचं आहे, तर अशा वेळी नेमकं काय सांगाल तुम्ही?
करायचं, सो अतिशय हे बरोबर म्हटलं तुम्ही. याच्यामध्ये बेसिकली या ठिकाणी जे आपण ताडासन किंवा वृक्षासन जे म्हणतो ना, ज्यामध्ये काय सांगतं वृक्षासन की आपण बॅलन्स बॉडी करण्यासाठी एका पायावर उभं राहतो आणि एका पायावर उभं राहिल्यानंतर बॅलन्स करण्यासाठी तुम्हाला लक्ष एका ठिकाणी केंद्रित करावं लागतं आणि ते लक्ष केंद्रित केल्याशिवाय त्यावेळेस तुम्हाला भीती फक्त पडण्याची असते, त्याला कसं सावरायचं आहे.
बरोबर आहे.
तर हे केंद्रित करण्याची कॅपॅसिटी जशी यायला लागते, तुम्ही म्हटले तसं तुम्ही ज्या स्वतःला म्हणाल की मला आता इच्छा आहे, तिथं ड्राईव्ह चालू होतो. आणि तुम्ही म्हणाल की मला काहीच करायचं नाही, भले मग मी तुम्हाला काही ट्रीटमेंट देऊ, तिथं स्टार्ट होत नाही. मग हे लवकर पिकअप करायला काय करावं? साध्या गोष्टी आहेत. तुम्ही एक इंटिमेट पार्टनर जो आहे त्याच्या जवळ येणं, स्किन टच म्हणजे बॉडी टू बॉडी टच जेव्हा होतो ना तेव्हा ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन रिलीज होतं आणि ते रिलीज झालेलं हार्मोन तुम्हाला एक्साईट करतं. त्या मोमेंटला तुमचा हा, बऱ्याचदा मी सांगतो की आता हे किगल जसं मी सांगितलं ना, हे ॲट the end जसं ऑर्गॅझममध्ये होत असतं ना, त्याला पुशिंग मेकॅनिझम, जसं पंपिंग मेकॅनिझम होत तसं आपण स्वतःहून करायचं थोडंसं मधल्यामध्ये, that will push the surrounding vessels.
हो हो
प्लस टच आहे. त्यानंतर एक इव्हन त्यात लहान लहान तशी गोष्टी आहेत, you should wear a very pleasant कपडे घालणं, संध्याकाळच्या वेळात जरा आंघोळ करणं.
मला वाटतं तो वेगळा एक टॉपिक आहे खरं तर याच्यावर बोलणं म्हणजे.
आहे सगळा.
आपल्याला एक समीर म्हणून रायगडवरनं फोन आहे. समीरजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
हा, मला असं विचारायचं आहे, हस्तमैथुन ही प्रक्रियेचे फायदे आणि दुष्परिणामांबद्दल काय आपण माहिती देऊ शकता का?
बरं बरं, ठीक आहे. हा आता नेहमीचाच कॉमन प्रश्न. आता आपण ह्या योगाच्या संदर्भात मी सांगेन की एक तर पहिली गोष्ट मी सांगेन परत की रफ टच निसर्गाने नैसर्गिक गोष्टी का बनवल्या, बरोबर आहे? ती नैसर्गिक गोष्टीच्यामुळे बनवली की जो नॅचरल सॉफ्ट टच असतो, ज्या नॅचरल पद्धतीमध्ये जे हार्मोन्स तयार होत असतात ना, तुम्ही म्हणाल ॲक्शन तर एकच आहे, रिझल्ट एक यायला पाहिजे, नो, अजिबात नाही. जेव्हा इंटिमेट कपल जेव्हा सोबत असतं त्यावेळेस जे बदल झालेले असतात, जे सॉफ्टनेस असतं किंवा जे पार्ट जे एकमेकाच्या जळणारे असतात ते आर व्हेरी सॉफ्ट. पण ह्या मास्टरबेशनमध्ये हाताच्या रफ टचमुळं पूर्ण स्किन, पूर्ण एरियाला, टिश्यूला जे आहे स्वेलिंग येतं आणि ते स्वेलिंग आल्यामुळं त्या मसल लूज होतात, टेस्टोस्टेरॉन लेवल वाढतात आणि असं रिपीट रिपीट करत राहिल्यानंतर दी होल्डिंग कॅपॅसिटी जी आहे त्या स्पिंक्टरची, त्या मसलची, ती निघून जाते. आणि जेव्हा मग माझ्याकडे आता लग्नानंतर कपल असे पाहतो की इंटिमेट न झाल्यामुळे सुद्धा it is one of the cause of infertility. म्हणजे एखाद्या हिस्ट्री जर विचारली तर शेवटी असं कळतं तुमचं वीर्यस्खलन एवढ्या फास्ट होतं की मध्ये एंट्रीज होत नाही आणि तुम्ही आपली भले मोठी लिस्ट आपली इन्फर्टिलिटीची, स्कोपी कर, हे कर, ते कर, सगळं चालू असतं. पहिल्यांदा ही हिस्ट्री घ्या, whether they are intimating or not, whether they are doing ejaculation, म्हणजे आतमध्ये वीर्यस्खलन होतं की नाही. मग हे प्रॉब्लेम तर चालू होतात. म्हणून अतिथि माथी आणखी परत सांगतो की ज्या गोष्टी आहेत निसर्गाने दिलेल्या आहे, नैसर्गिक पद्धतीनेच करण्यामध्ये जोर मिळतो तो चांगला असतो.
नैसर्गिक पद्धतीनं करण्यामध्ये योगा माझ्याकडे खूप आहेत आणि योगा जाणून घ्यायचे आहेत, पण आपण एक छोटासा ब्रेक इथं घेतो. कुठेही जाऊ नका, पाहत राहा सुखी जीवनाचा मंत्र. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. डॉक्टर, आता आपण पुढच्या आसनावर येऊयात. भुजंगासन जे आहे की जे आपण रेग्युलरली करतो सुद्धा, मागे पाय सगळे स्ट्रेस केलेले असतात, खेचलेले असतात आणि तो असा नागाच्या फण्यासारखा असतं. या भुजंगासनाचा आणि सेक्सचा किंवा याचा संबंध कसा तुम्ही जोडता?
आता याला आपल्या आपल्या ह्या टॉपिकच्या अनुषंगाने मी सांगेल, भुजंगासन म्हणजे एक आपल्या प्रेमाचं द्वार उघडं करणारं एक आसन. म्हणजे तुमच्या हृदयामध्ये जी एनर्जी, ऊर्जा, प्रेम भावना ह्या गोष्टी ज्या तयार होतात ह्या भुजंगासनामुळे अतिशय स्ट्रॉंग होतात. हे जवळपास सगळ्यांना माहीत नसेल, मी सांगेन एक थोडक्यात ते कसं करायचं सांगेन. झोपलेल्या अवस्थेमध्ये पाय पूर्णपणे स्ट्रेच करून हां, मागच्या बाजूला आणि फ्लोअरला प्रेस करण्याच्या पोझिशनमध्ये करून छातीच्या लेवलला आपले दोन्ही हात ठेवून हळुवारपणे पूर्ण प्रेशर देत देत छातीचा भाग हा वर करून तुम्ही स्ट्रेच करून त्या ठिकाणी दीर्घ श्वास घेऊन हळूवारपणे श्वास घेणं आणि ती पोझिशन मेंटेन ठेवावी लागते.
मागच्या बाजूला,
ह्या कंडिशनमध्ये होतं काय की पूर्णपणे हृदयाकडे जाणारा जो सप्लाय आहे हा अतिशय चांगल्या रीतीने होतो हृदय आणि ब्रेनकडं. आणि त्या ठिकाणी जे मी म्हणतो ना, एक दुसरा सेक्स ऑर्गन काय, ब्रेन, त्यानंतर हृदय, तर इथं जे त्या ठिकाणी वातावरण, ऊर्जा निर्मिती जे म्हणते, पॉवर म्हणतो, एनर्जी जनरेशन, आणि ही एक प्रकारची प्रीपोज म्हणजे आपल्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीची जी आहे, आपण वॉर्मअप जसं म्हणतो ना, तसं हे वॉर्मअप करण्याची स्टेज असते. आणि ह्या वॉर्मअप झाल्यानंतर त्या पूर्ण प्रवाह चांगला वाहतो आणि एक ऊर्जा निर्मिती अशी निर्माण होते आणि मग तुम्हाला एक फ्रेश फिलिंग यातनं यायला लागतं. म्हणून हे होल्ड करणं आणि रिपीटेडली तुम्ही करणं आणि त्याची प्रक्रिया ही होल्ड आणि रिपिटेशन अशी 5 ते 6 वेळा करणं हे महत्त्वाचं असतं. आणि हा त्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे.
म्हणजे हृदयाचं दार थोडक्यात तुम्ही ओपन करताय, तुमच्याच भाषेत सांगायचं तर. एक बाळू म्हणून आपल्याला जालनावरनं फोन आहे. बाळूजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर, माझा प्रश्न असा आहे.
बोला.
शीघ्रपतन यावरती योगाच्या व्यतिरिक्त मेडिसिन लाईन मध्ये आयुर्वेद, जसं की ॲलोपॅथी किंवा आयुर्वेदिक, यामध्ये काही उपाय नसतो का सर?
हा, आता यांचा आता मी उत्तर शीघ्रपतनचं नेहमीसारखं देणार नाही आज. वेगळं कसं देईन, योगाच्या अनुषंगाने.
अनुषंगाने.
एक तर तुम्हाला आता हे योगा सोडून त्यांनी विचारलं, योगा सोडून मेडिसिन भरपूर आहेत, पण मेडिसिन हे नुसतं एकटं काम करत नाही.
आहेत.
तर आणखी तुम्ही काय करायला पाहिजे, मी त्यांना एक साधी गोष्ट सांगतो. दिस एक स्टॉप अँड स्टार्ट मेथड आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या मनामध्ये the moment जो असतो स्खलनचा, तो जेव्हा वाटायला लागेल त्यावेळेस तुम्ही क्रिया बंद करायची मध्येच, त्याला स्टॉप स्टार्ट मेथड म्हणतं. दुसरी एक मेथड अशी असते की समोरचा भाग जो लिंगाचा असतो तो हाताने पिंच करायचा असतो, म्हणजे आपोआपच संवेदना निघून जाते. तिसरा भाग असा असतो की ज्यांना हायपर सेन्सिटिव्हिटी असते अशा लोकांनी त्यावर निरोध वगैरे लावून जर केलं तर पटकन ते स्टिम्युलेशन येत नाही आणि ते जास्त वेळ करू शकतात. दुसरा आणखी भाग सांगेन की बऱ्याचदा साधं पोझिशन वेगवेगळं, आपण ह्याचा एक वेगळा टॉपिक घेणार आहेत. म्हणजे आपण सेक्स करताना ज्या वेगवेगळ्या स्टँडर्ड पोझिशन असतात ह्यामध्ये ज्यावेळी आपण पोझिशन काय असतं, ग्रॅव्हिटी जी ॲक्ट करते, तर रिव्हर्स पोझिशन म्हणजे टॉप ऑन the वेल, म्हणजे पुरुष वर राहण्यापेक्षा अशा ह्याच्यामध्ये तो लवकर फॉलोअप होऊ शकतो. तो खालच्या बाजूला जर राहिला तर आपोआपच ग्रॅव्हिटीमुळं जी प्रक्रिया आहे लवकर होणारी ती स्टॉप होते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी प्लस मनाचा कंट्रोल. आणि बरेचदा आम्ही मग मेडिसिन हे विचारतायत, ते सेन्सिटायझेशन जास्त असेल तर आम्ही काही त्याला क्रीम लावतो आणि असे काही मेडिसिन आहेत ज्यामुळं की ते जे सेन्सेशन येतं स्खलन व्हायचं ते आपल्याला डिले करायचे चांगले औषधी आहेत, तेही देता येतात. पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची गोळाबेरीज केली तर रिझल्ट चांगला येतो. नुसतं एक बाजू काम
आणि तरी जो आजचा आपला टॉपिक आहे योगाशी निगडीत, योगा हा मस्ट आहे. म्हणजे तुम्ही औषधं घ्या किंवा गोळ्या घ्या किंवा काय जे असेल ते, पण योगासारखं जर तुम्ही योगा जर केला सुरू तर तो सेक्सला खूप चांगला उपयोगी होऊ शकतो.
Must आहे, must. आता प्लँक पुढच्या वेळेस
नाही, कारण आता माझ्याकडे वेळ नाही आणि माझे 5-7 अजून योगा राहिलेले आहेत, पण आता वेळ कमी पडतोय. आज आपण इथंच थांबतोय, पण पुढच्या शुक्रवारी रात्री 10:30 वाजता आपण पुन्हा भेटणार आहोत आणि योगाचे पुढची आसनं जी काही आहेत ती आपण सगळी समजून घेणार आहोत. तेव्हा पाहत राहा महाराष्ट्र वन.